लाडक्या बहिणीला संक्रांतीनिमित्त गिफ्टचं वाटप सुरू झालंय, पण त्यासाठी पाच नवे नियम आहेत. या नियमात बसणाऱ्या महिलांनाच गिफ्टचं वाटप होणार आहे. जानेवारीचा हप्ता दीड हजार रुपये आणि लगेच तीन हजार रुपये, तर काही महिलांना तब्बल साडे दहा हजार रुपये खात्यात येणार. याची सुरुवातही झालेली आहे.
लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे.
निधी वाटपाला सुरुवात झालेली आहे. दररोज चार ते पाच जिल्ह्यांमध्ये हे वाटप होणार आहे. आता याची जी यादी आहे ती यादी व्हिडिओमध्ये पुढे दाखवण्यात येईल. यासाठीच्या महिलांना पाच नवे नियम निकष लावण्यात आलेले आहे. लक्षपूर्वक ऐका, साडे दहा हजार रुपये तुम्हाला खात्यात येण्यासाठी तुम्हाला या नियमामध्ये बसणं गरजेचं आहे. आता लक्षपूर्वक ऐका, मंत्रिमंडळाची बैठक झाली गुरुवारी, त्यामध्ये निर्णय घेण्यात आला की जानेवारीचा हप्ता आणि गिफ्टचं वाटप सुरू होणार, पण त्यातच महिलांच्या तक्रारी भरपूर आलेल्या आहे. पहा आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे गिफ्टचं वाटप होणार आहे, त्यासाठी महिलांना कोणत्या नियमांमध्ये बसायचं आहे, या नियमात बसल्यानंतर गिफ्ट मिळणार. आता हे गिफ्ट काय सर्वच महिलांना मिळणार नाही, सर्वच महिलांना गिफ्ट मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला काही नियमांमध्ये बसावं लागेल, काही निकषांमध्ये बसावं लागणार आहे. ते नियम काय आहेत, ते निकष काय आहेत, तर याविषयी आदिती तटकरे मॅडम ज्या आहेत तर त्या बैठक झाल्यानंतर काय बोलल्या हे तुम्हाला ऐकून घ्यावं लागेल. तर लक्षपूर्वक ऐका. तर त्या असं म्हणाल्या की तक्रारी आल्यात सहा जिल्ह्यामधून, भरपूर तक्रारी आलेल्या आहेत. काय तक्रारी आल्या आणि त्यावर सरकार काय ॲक्शन घेणार हे त्यांच्या तोंडूनच आपण त्या ठिकाणी ऐकणार आहोत. कोणत्या नियमांमध्ये बसल्यावर तुम्हाला हे बक्षीस किंवा हे जे गिफ्ट आहे ते मिळणार आहे, किती गिफ्ट मिळेल, कोणत्या जिल्ह्यात हे गिफ्ट वाटप होतंय, तुमचं नाव यादीत आहे का, कोणत्या बँकेत हे गिफ्ट येणार, उद्या कोणते सहा जिल्हे आहेत. लक्षपूर्वक ऐका आदिती तटकरे मॅडम काय म्हणाल्या.
माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्या आहेत आणि त्या आधारे आम्ही काही जी पावलं उचलत आहोत त्याची माहिती मी आपल्याला निश्चितपणाने देईन. त्यांचे चार चाकी वाहनं आहेत आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत, त्यांचं आपण ती एक आम्ही सुरुवात करत आहोत. त्यामुळे या पाच बाबींवर आपण साधारणपणे जे आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत, मग काही कंप्लेंट पालघरमधून आलेले आहेत, काही यवतमाळमधून आलेले आहेत, काही फलटण साताऱ्यामधून आलेले आहेत.
भरपूर जिल्ह्या म्हणजे जवळपास पाच ते सहा जिल्ह्यामधून महिलांच्या बाबतीत तक्रारी आल्या. त्या तक्रारीवर बोलत असताना त्यांनी क्लिअर सांगितलं की त्या तक्रारीनुसार त्यांनी पाच निकष लागू केले. पाच निकषांच्या द्वारे पडताळले होते, पण त्यामध्ये मुख्यत्वे करून सहा जिल्ह्यातून खूप तक्रारी आलेल्या आहेत. ते सहा जिल्हे कोणते आहेत, त्या सहा जिल्ह्यातील महिलांना आता गिफ्ट मिळणारच नाही. त्या महिलांना आता हप्ता देखील मिळण्यामध्ये अडचण येईल, कारण की कसून पडताळणी तिथे सुरू आहे. तर पडताळणी कशा पद्धतीने होणार, तक्रारी कशा पद्धतीने आलेल्या आहेत ते तुम्हाला आता समजून घेणं खूप गरजेचं आहे. पहा, दोन हजार चोवीस मधली जी प्रक्रिया होती ती वेगळी होती, पंचवीस मध्ये खूप तक्रारी आल्यामुळे त्या प्रक्रियेचं थोडंसं स्ट्रिक्टनेस त्यात आलेलं आहे. कशा पद्धतीने पडताळणी होणार हे सांगतो, कोणत्या सहा जिल्ह्यात पैसे येणार नाही हे पण सांगतो. आणि बक्षीस म्हणजे हे जे गिफ्ट आहे पहा, संक्रांतीनिमित्त तीन गिफ्ट जे आहेत, लाडक्या भावांनी तिला वचन दिलं आहे बहिणीला, सर्वस्त माता भगिनीला, तर ते कोणत्या बहिणीला मिळणार आहे.
सर्वच बहिणींना हे गिफ्ट मिळणार नाही. या बहिणींची यादी कशा पद्धतीनं तयार करण्यात आली, कोणत्या बँक खात्यात, उद्या कोणते जिल्हे आहेत, परवा कोणते आहेत, तर समस्त यादी जी आहे जिल्ह्यांची ती देखील दाखवणार आहोत. पण सगळ्यात मोठी जी कडक महत्त्वाची बातमी जी ऐकून घ्यायची आहे तुम्हाला, इथे लक्षपूर्वक ऐका, कारण की पहा गिफ्ट तर सगळ्या महिलांना मिळणार नाही, पण एक एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला जर जानेवारीचा हप्ता पाहिजे असेल, जानेवारीचा हप्ता जो आहे तो देखील सुरू झालेला आहे, तो तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला हे कागदपत्र लागणार आहे. आता पहा कसून चौकशी होणार, कसून पडताळणी होणार, कारण की सहा जिल्ह्यामधून जबरदस्त तक्रारी आल्या आहेत. आता काय तक्रारी आल्यात, पाच प्रकारच्या तक्रारी आल्यात बघा. आता कदाचित या सहा जिल्ह्यात तुमच्या जिल्ह्याचं जर नाव असेल आणि मग तुम्हाला जर कागदपत्र मागवले तर तुमच्याकडे ते कागदपत्र पाहिजे, कारण हे जमा कागदपत्र नाही मागवता कदाचित तुमचं नाव कटू शकतं. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचे पैसे हे बंद झालेले असू शकतात. तर काय तक्रारी आल्या एकदा लक्षपूर्वक ऐका आणि मग त्या कोणत्या सहा जिल्ह्यातून तक्रारी आल्या ते सांगतो, सरकार काय ॲक्शन घेणार ते सांगतो आणि लगेच कोणत्या बहिणींना संक्रांतीचं गिफ्ट मिळणार, कोणत्या महिलांना दीड हजार, कोणत्या महिलांना तीन हजार, कोणत्या महिलांना डायरेक्ट दहा हजार पाचशे रुपये. सोबतच गॅसच्या पैशांसाठी देखील एक मोठा निर्णय आहे. तर सगळ्यात पहिलं पहा, एक मोठी तक्रार आली आहे, आधारचं नाव आणि बँक खात्याचं नाव हे मिसमॅच आहे. आधार कार्डवर वेगळं नाव आहे, वेगळं म्हणजे स्पेलिंगमध्ये थोडाफार मिस्टेक आहे आणि बँक खात्यावर बँक पुस्तकावरचं नाव हे मॅच होत नाहीये. डायरेक्ट मॅच झालं पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं, काहीतरी इकडं स्पेलिंग थोडंसं वेगळं राहतं, डबल ए आलेला असतो, काही ठिकाणी सिंगल ए आलेला असतो, आडनावामध्ये वडिलांच्या नावामध्ये काहीतरी फरक असतो, पतीच्या नावामध्ये काहीतरी फरक असतो. तर हे चेक करून घ्या, तातडीनं चेक करा बघा. आधार कार्ड आणि बँक पासबुक एकत्र घेऊन बसा आणि स्पेलिंग बाय स्पेलिंग चेक करा, क्लिअर असलं पाहिजे. कारण ह्या तक्रारी सहा जिल्ह्यातून आल्या आहे. सहा जिल्ह्याची मी नाव पुढे सांगतो, त्याच्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं का पहा, कारण की पडताळणी मग तुमची पण होणार आहे. पण दुसऱ्या जिल्ह्यातल्या बा महिला ऐकत असतील तर लाडकी बहीण योजनेचं जे संक्रांत गिफ्ट आहे ते मिळवण्यासाठी दुसरी तक्रार कशी झाली की दोन वेळा फॉर्म भरण्यात आला, एकापेक्षा जास्त वेळा महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. काहींनी ऑनलाईन एकदा फॉर्म भरला, नंतर तारीख संपली, परत तारीख वाढली, परत एकदा फॉर्म भरला. तर नक्की चेक करा तुम्ही फॉर्म डबल भरलाय का. डबल जर फॉर्म भरेला असेल तर एकही रुपया आता इथून पुढे मिळणार नाही. त्यानंतर बघा तिसरी तक्रार अशी आली की रिलोकेशन ऑफ the state, म्हणजे महिला महाराष्ट्रात राहत होती अर्ज करायच्या वेळेस आणि नंतर ती कर्नाटकात लग्न करून गेली, कुठं मध्य प्रदेशमध्ये गेली, बिहारमध्ये गेली, दिल्लीमध्ये गेली, तर हे देखील चालणार नाहीये. तर तुम्ही ते एक आहे. तिसरं जे आहे चुकीचं हमीपत्र भरलंय, चुकीचं हमीपत्र, हमीपत्रच भरलं, आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे, आमच्याकडे फोर व्हीलर नाहीये. पहा फोर व्हीलरचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. चौथं तक्रार आहे सरकारी नोकरीमध्ये लागलेल्या महिला आणि अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर हे या कंप्लेंट आल्या आहे. पहा आता कोणत्या सहा जिल्ह्यातून कंप्लेंट आल्या ते लगेच सांगतो, सरकार यावर काय ॲक्शन घेणार आहे. आणि तुमची तुमच्याकडे देखील तक्रार येऊ शकतात तुमच्या जिल्ह्यामधून, त्या जर तक्रारी आल्या तर तुमची योजना बंद होईल, कारवाई होईल, कदाचित कागदपत्रांची मागणी होऊ शकते आणि मग तुम्हाला जानेवारीचा हप्ता जे संक्रांत गिफ्ट आहे ते देखील मिळणार आहे. कारण की आता दीड ते दोन लाख रुपयाचं जे आहे ते बक्षीस किंवा एक प्रकारे घरकुलासाठी महिलांना त्या ठिकाणी मिळणार. आता सरकार काय ॲक्शन घेते बघायचं की अडीच लाखाच्या वर उत्पन्न जर असेल तर ती इन्कम टॅक्स विभागाकडून चेक करणार आहे. आता तुम्ही काय करा, उत्पन्नाचा दाखला तयार काढून ठेवा, उत्पन्नाचा दाखला नसेल तर काढून ठेवा. आता कदाचित पहिले कसं केलं होतं की पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तोच तुमचा उत्पन्नाचा दाखला असं ग्रह गृहीत धरलं होतं. पण आता तसं करू नका, आपला तहसीलदारांकडे जाऊन जो आहे उत्पन्नाचा दाखला तयार करून ठेवा. त्याचबरोबर तुमचं जे आहे फोर व्हीलर जर घरामध्ये असेल तर तपासणी आर टी ओ कार्यालयामार्फत होणार आहे. तर अशाच प्रकारे जिथून जिथून तक्रारी येतील तिथून तिथून तपासणी त्या ठिकाणी सुरू होत आहे. आता कोणत्या सहा जिल्ह्यातून तपासणी झाली, आता ह्या सहा जिल्ह्यांत खरा मोठा प्रॉब्लेम होत आहे. पहा, पहिला जिल्हा आहे वर्धा. आता हे आम्ही नाही तर स्वतः महिला बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे मानले आहेत. वर्ध्यामधून भरपूर ह्या आल्या आहेत तक्रारी. पालघर जिल्हा आहे बघा दुसरा, पालघर जिल्हा, तुम्ही पालघरमधून बोलताय का? तिसरा जो आहे लातूर, लातूरमधून फोर व्हीलरच्या असतील तक्रारी, हमीपत्राच्या, आधार मिसमॅचिंगच्या लातूरमधून आल्या. त्यानंतर यवतमाळ, यवतमाळमधून देखील भरपूर साऱ्या तक्रारी तिथे गेल्या आहेत. नांदेडमधून आल्या तक्रारी, नांदेडमधून तुम्ही पाहताय का? कम कमेंट करा. सातारा, साताऱ्यामधून देखील कंप्लेंट आल्या आहे. पा जे साताऱ्यामधून फलटण जे आहे साताऱ्यामधलं तिथून तक्रारी आल्या आहेत. या तक्रारी या सहा जिल्ह्यातून आल्या आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता कमेंट करा. या जिल्ह्यात जर तुम्ही असाल तर लगेच काय करा, लगेच तातडीनं व्हिडिओ संपल्यानंतर तुमचा जो आहे, कारण की आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार हे देखील पुढे मी लगेच सांगतो. कारण की जे गिफ्ट आहे संक्रांतीनिमित्त गिफ्ट आहे तर ते विशेष महिलांनाच मिळणार आहे दहा हजार पाचशे रुपये. ते कोणाला मिळेल लगेच मी शेवटी सांगतो. पण तुमचं बँक खातं आणि तुमचं आधार कार्ड हे शेजारी शेजारी घेऊन बसा. आधार कार्डवरचं नाव चेक करा, स्पेलिंग स्पेलिंग चेक करा, इकडचं स्पेलिंग चेक करा, परफेक्ट बसलं पाहिजे. जर अर्ज तुम्ही नारी शक्ती ॲप किंवा जे लाडकी बहीणचं पोर्टल असेल त्याच्यावर भरला असेल तर तिथे जाऊन चेक करा की आपलं नाव आणि ते नाव बरोबर आहे. कारण की नावामध्ये फार गफलत झाली आहे. बऱ्याचशा महिलांनी माहेरचं नाव लावलंय, आधार कार्ड माहेरच्या नावाचं आहे, बँक पासबुक इकडल्या पतीच्या नावाकडलं आहे, आधार कार्ड कदाचित तिकडलं आहे तर बँक पासबुक वडिलांच्या नावाकडलं आहे. तर लक्षपूर्वक ऐका, हे पहा, हे आता इथून पुढे चालणार नाही. सहावे हप्ते आतापर्यंत आले पण पुढचा हप्ता येण्यामध्ये खूप मोठी अडचण येऊ शकते. त्यामुळे अर्जंट तातडीने हे काम करून घ्या. आमची तुम्हाला विनंती आहे की हे काम अर्जंट करा. कुठला डाऊट येत असेल तर कमेंट करा. आता संक्रांतीनिमित्त गिफ्ट कसं मिळणार आहे, कशा पद्धतीने? आता संक्रांतीनिमित्त गिफ्ट म्हणजे पहा, जानेवारीचा हप्ता जो आहे तो पंधराशे रुपयेच मिळणार आहे, हे एकदम लक्षात घ्या. कारण की एकवीसशे रुपयाचा जो निर्णय झाला होता तो आता पुढच्या बजेटमध्ये नंतर लागू होईल. पुढचं बजेट एक एप्रिलपासून सुरू होत असतं. पहा, आर्थिक वर्ष जे होतं दोन हजार चोवीसला आर्थिक वर्ष सुरू झालं होतं एक एप्रिलपासून, एक एप्रिल ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत हे आर्थिक वर्ष संपेल. त्याच्यासाठीचं बजेट म्हणजेच अर्थसंकल्प हा झालेला आहे. पैसे कमी पडले होते, त्यांनी ते पुरवणी मागण्यामध्ये मंजूर करून घेतले, पैसे मंजूर केले आणि त्यातच आणखी एका बोनससाठी पाचशे चौदा कोटी मंजूर करण्यात आले. आता हा आहे तुमचा संक्रांतीचा बोनस, त्यासाठी पाचशे चौदा कोटी मागवण्यात आले. आता हे आहे तुमच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे, ते तुम्हाला आठशे तीस रुपये मिळतील. आता हे कसे मिळतील तुम्हाला यार, याचे पैसे आले का कमेंट करा, का नाही आले तर आता इथून पुढे हे काम तुम्हाला अर्जंट करून घ्या. कारण की बघा संक्रांतीला फार कमी दिवस उरलेले आहे. हा आता हे पडायला सुरुवात झालेली आहे.
पैसे तुम्हाला आले नाही तर परत तुम्ही त्या ठिकाणी चिंता करत बसाल, तर त्यामुळे अर्जंट हे काम करा गॅसचे पैसे येण्यासाठी. तर काय करा, गॅस कनेक्शन तुमचं काय करा, गॅसचं जे कनेक्शन आहे त्याचं पुस्तक घ्या, ती घेऊन बसा. कोणाच्या नावावर आहे ते बघा, ते घरातल्या पुरुषाच्या नावावरच असू शकतं. तर काय करा, ते पुस्तक घेऊन आणि तुमचं स्वतःचं आधार कार्ड घेऊन आणि ज्याच्या नावावर आहे ते घेऊन एक अर्ज करा की आम्हाला हे हस्तांतरण करायचं आहे महिलेच्या नावे. जी महिला जी महिला आहे लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला, तिच्या नावे ते गॅस सिलेंडर कनेक्शन हस्तांतरण करा. एच पी असू द्या, इंडियन ऑइल असू द्या किंवा कुठले भारत गॅस असू द्या, ते ट्रान्सफर करा. आता बऱ्याच वेळा डीलर विचारतात की का करायचं आहे काय, तर त्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असं नाव सांगा आणि त्यांनी जर जी आर विचारला तर जी आरची लिंक देखील आम्ही तुम्हाला देऊ शकतो किंवा तुम्ही गुगलवर सर्च करू शकता की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी आर, कारण की शासनाचा जी आर आहे, अन्न व पुरवठा विभागाचा जो जी आर आहे त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की तुम्ही हस्तांतरण करून घ्या आणि हस्तांतरण करायला सरकारने सांगितलेलं आहे असं देखील त्यांना सांगा की राज्य सरकारने हा जी आर काढला होता. साधारणपणे हा जी आर जो आहे तर तो ऑक्टोबरमध्ये साधारणपणे आला होता, काहीतरी सप्टेंबर एंडिंग किंवा ऑक्टोबरला, तर ही तारीख त्यांना साधारणपणे सांगा आणि ते हस्तांतरण घ्या, जेणेकरून तुम्हाला आठशे तीस रुपये येतील. तर हे मोजक्या महिन्याला आहे, जे लोक पटकन जे हस्तांतरण करून घेतील टपकन एकदम स्पीडमध्ये, तर त्यांच्यासाठी ह्या जो बोनस आहे तो बोनस त्यांना मिळणार आहे, म्हणजेच हे गॅसचे पैसे मिळणार आहे. आता राहिला प्रश्न कोणाला दहा हजार तीनशे, कोणाला साडेसात हजार, तर पहा आत्तापर्यंत ज्यांना जुलैपासून तर जानेवारीपर्यंत एकही रुपया मिळाला नाही त्यांना डायरेक्ट सातीच्या साती हप्त्याचे मिळून दहा हजार पाचशे रुपये येतील. आता ज्या महिलांनी फॉर्म जुलै ऑगस्ट व्यतिरिक्त सप्टेंबरमध्ये भरला त्यांना सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी पाच महिन्यांचे पैसे येतील साडेसात हजार. आणि त्यानंतर ज्यांनी ऑक्टोबरमध्ये भरला त्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी चार महिन्याचे सहा हजार रुपये येतील. जुलै आणि ऑगस्ट नंतर तुम्ही नंतर पुढे ज्या ज्या महिन्यात फॉर्म भरला त्या त्या महिन्यापासूनच पैसे मिळणार आहे. त्यामुळे कदाचित मै पैशामध्ये थोडीफार तफावत असू शकते, पण गॅसचे पैसे तुम्हाला मिळणार आहे. गॅसच्या पैशासाठी कुठलाही अर्ज भरण्याची गरज नव्हती. तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहात एवढं जरी असलं, फक्त गॅसचं कनेक्शन तुमच्या नावे असणं गरजेचं आहे. आणि तुम्ही गॅस एकदा घेतला तर तेवढेच तेवढे पैसे तुमच्या खात्यात ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे अर्जंट हे काम करून घ्या. कुठली अडचण येत असेल तर कमेंट करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आता योजना साठ महिने म्हणजे पाच वर्ष सुरू राहणार आहे. जवळपास एक ते दीड लाख रुपये तुम्हाला मिळणार आहे. आणि वर्ष बदलल्यामुळे यामुळे मोठ्या मोठ्या अपडेट देखील होत आहे, बदल होत आहेत. या बदलांची वेळीच माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करा, कारण एवढी खोलात जाऊन माहिती तुम्हाला कोणीही सांगत नाही. त्यामुळे सबस्क्राईब करून बेल ऑल नोटिफिकेशन दाबा, व्हिडिओ नेहमी पाहत राहा. धन्यवाद.